नमस्कार, मी सारिका गायकवाड. आज आपण 13374 या व्हरायटीच्या प्लॉटला व्हिजिट करण्यासाठी इथं आलेलो आहोत. तर आपण प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत या व्हरायटी बद्दल माहिती. तर सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव लक्ष्मण अण्णा भोरे, राहणार उमळवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
ओके. आता ही व्हरायटी जी आहे 13374 व्हरायटी आहे.
होय.
किती महिन्याचा ऊस आहे हा?
ते आता 9 महिन्याचं ऊस आहे, फेब्रुवारीमध्ये लागण केलेली आहे.
हा, जरा आम्हाला या पेऱ्यांची जरा ही संख्या आहे, ही मोजून दाखवा बरं जरा सुरुवातीपासून ना.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 21 ते 22 तेरे आहेत.
मोठ्याने. 21 ते 22 चेहऱ्यावर हा 9 महिन्याचा ऊस असताना गेलेला आहे.
होय, हा.
आणि ह्याला चुरा अजिबात येत नाही असं तुमचं म्हणणं आहे.
पुरे येत नाही, वाऱ्यामध्ये पडत नाही. पावसाळा पूर्ण खाल्लेला आहे, भरपूर वारा होता तरी सुद्धा ऊस पडलेला नाही.
पडलेलं नाही. आणि हे 12 महिन्याचं पीक आहे.
12 महिने.
काय टनेज जाईल एकरी?
ती एकरी टनेज 110 ते 120-25 पर्यंत जाते.
125 टनापर्यंत ॲव्हरेज देणार.
होय.
गुंठ्याला साधारण एक 3 टनापर्यंत ॲव्हरेज देणार ही व्हरायटी.
हा, गुंठ्याला 3 टनापर्यंत
एका ऊसाचं वजन जर बघितलं तर 3 ते 4 किलो एका ऊसाचं वजन भरतंय. शिवाय ऊस जाडीला एकदम खतरनाक आहे. लांबीला पेऱ्यांची लांबी जर बघितली तर भीतीपेक्षा मोठी मोठी पेरे आपल्याला ही बघायला मिळत आहे. आता
SNK 13374 Shankeshwar ऊस संशोधन केंद्र यांची मान्यता असलेली ऊसाची नवीन व्हरायटी. या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे या ऊसाला जाडी चांगली येते, ऊस पडत नाही, आवरेज चांगला आहे, पाण्याचा ताण सहन करतं. शेतकऱ्यांना कमीत कमी एकरी 120 ते 125 टनापर्यंत आवरेज जाऊ शकतं. याचं जाडीला वगैरे चांगला आहे, न लोळणारी न पडणारी ऊसाची व्हरायटी आणि लेट लावणीला चालतंय, पाण्याचा ताण सहन करतंय, एकदम जबरदस्त व्हरायटी आहे. आणि हा ऊस सरळ उंच वाढतो. तुम्ही आता खालून वरपर्यंत बघा, अगदीच हे बघा, खालून वरपर्यंत एकदम म्हणे तुम्हाला पूर्ण असा बांबूसारखाच ऊस दिसणार हा सरळ.
सरळ ऊस वाढतोय आणि लावण, खोडवा, निडवा, चिडवा 4 पिकं, 4 ते 5 पिकं घेऊ शकतोय आपण.
4 पिकं घेऊ 4 ते 5 घेऊ शकताय. आता मॅडम असा पूर्ण फिरवा कॅमेरा, तुम्हाला बघा एकही इकडून पण बघा, एकही ऊस तुम्हाला पडलेला दिसणार नाही. आपण इकडे तर मागे इकडे बघा. आता काय करा माहिती आहे का? आपण काय करू? मुख्य ऊस काढा. ह्या ऊसाची मुळे उचलत नाही, थोडा जड आहे ऊस हा.